नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी पूनम चौगुले. सर्वप्रथम आजच्या ठळक बातम्या. दागिने लुटण्यासाठीच पनोरी इथल्या वृद्धेचा खून झाल्याचं उघडकीस. गावातील अभिजित पाटील आणि कपिल पातले या तरुणांना पोलिसांकडून अटक. ग्रामस्थ सुन्न. पोलीस दलाकडून वारंवार प्रबोधन करूनही गणेश आगमन आणि विसर्जन मिरवणुकीत साऊंड दणाणला. 559 मंडळांवर न्यायालयात खटले तर 13 मंडळांवर पोलिसात गुन्हे दाखल. राज्यातील बहुतांश जिल्ह्यात 13 ते 18 सप्टेंबर या काळात मुसळधार पाऊस कोसळण्याची शक्यता. हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांचा अंदाज. Kolhapur दसरा महोत्सव ट्रस्टच्या माध्यमातून जिल्ह्यात पर्यटन वाढीसाठी विविध उपक्रम राबवण्याचा ठराव. दसरा महोत्सवासाठी सुमारे 20 लाख रुपये ट्रस्टच्या माध्यमातून देण्याचा निर्णय. आणि प्रदूषण नियंत्रण प्रमाणपत्र नाही तर इंधन नाही. वाहनांपासून होणारा वायू प्रदूषण रोखण्यासाठी परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांचा फतवा. प्रत्येक पेट्रोल पंपावर मिळणार प्रमाणपत्र.